नमस्कार, मी प्रिया पाटील. आज दाखवणार तुम्हाला भरलेली वांगी, तीही जवळा टाकून. मी वांगी घेतली आहे असे चार भाग कापून, हे बघा, आणि पाण्यात भिजत ठेवले की काळी पडू नये म्हणून. साहित्य सांगते काय काय घेणार आहे मी. जवळा घेतला आहे, पाण्यात भिजत ठेवलेला आहे, पाच ते सात मिनिटं भिजत ठेवायचं आपल्याला. साहित्य दाखवते आता. चवीनुसार मीठ, हळद, मालवणी मसाला, कढीपत्ता फोडणीला, जिरं, हिंग, टॅमॅटो घेतला मीडियम कापून, थोडा मोठाच ठेवायचा आपल्याला, आणि उभा चिरून कांदे घेतलेले आहेत तीन. हे मी घेतले साहित्य रेसिपी बनवायला. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. आपली आपली आपण तेल टाकून घेऊया. आपण जिरं टाकून घेऊया सर्वात पहिला. कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता थोडा जास्तच टाकायचा आपल्याला. मीडियमवर ठेवून आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. कांदा टाकून घेऊया आपण फोडणीला. कांदा, टॅमॅटो थोडा फास्ट करून घेऊया आपण गॅस. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कांदा, टॅमॅटो, जिरं, हिंग, हळद, मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, सगळं मिश्रण करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये. आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया. हे टॅमॅटो कांदा मुरला पाहिजे व्यवस्थित. आपण बघूया, मसाला आपला रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये जवळा ॲड करूया. आता आपण हे जवळा मिक्स करूया टॅमॅटो कांद्यामध्ये व्यवस्थित.
व्यवस्थित मसाला मिक्स झाला की आता आपल्याला पाच ते सात मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे, म्हणजे जवळा आपला शिजेल. झाकण मारून ठेवते, बघूया. जवळा पण आपला व्यवस्थित शिजला आहे टॅमॅटो कांद्यामध्ये. हे बघा, आता आपण गॅस बंद करून वांगी भरायला घेऊया. आणि आता या वांगीमध्ये जवळा भरायला घेऊया. अशी मी वांगी भरते, असेच सेम भरत भरत जायचे आपल्याला वांगी. आपले सगळे वांगी भरून झालेत जवळ्यामध्ये. हे वांगी सोडायचे जवळ्यामध्ये, स्लो गॅस ठेवून असं एक एक करून मीडियम गॅस ठेवून आपल्याला ह्याच्यावरती झाकण मारून ठेवायचं आहे. आपल्याला पाणी अजिबात ॲड नाही करायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी आपण बघू. आपण बघूया. बघा, भरलेलं जवळचं वांग आपलं रेडी आहे. दाखवते, शिजलंय व्यवस्थित. आता आपण याच्यावरती कोथिंबीर सोडूया. आता आपण हे प्लेटीमध्ये काढून घेऊया. भरलेलं जवळाचं वांग रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा. आणि कशी रेसिपी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा.